आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेव्हा माझी माणसं पाठीशी उभी राहतात तेव्हा लढायला एक वेगळं बळ येतं. ते पाठीशी असणारं बळ उभं करणारे तुम्ही सगळेजण. सगळ्यांना जय श्रीराम. वळसे पाटील साहेबांनी जो उल्लेख केला माझ्या माता माऊल्यांचा, आजही साहेब सहा तालुक्यांमध्ये फिरताना बाकीच्या पाच तालुक्यांमधला जो अनुभव आहे तोच जुन्नर तालुक्यातही आहे. तसं पाहिलं तर बाकी पाच तालुक्यांपेक्षा जुन्नर तालुक्याला थोडा कमी वेळ दिला नियोजनामध्ये, कारण बालेकिल्ल्यावर भरोसा आहे, बालेकिल्ला राखला जाणारच याची खात्री आहे आणि म्हणून बाकी मुलखात जातो. कारण बालेकिल्ला राखायला पांडुरंगजी पवार आहेत, अतुलदादा बेनके आहेत, सत्यशीलदादा शेरकर आहेत, संजयराव काळे आहेत आणि आता गणपतराव फुलोणेंची त्यामध्ये भर पडलेली. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वराज्य जे टिकलं, स्वराज्य जे वाढलं ते केवळ सरदारांच्या जीवावर वाढलं नाही, ते हरेक मावळ्याच्या जीवावर वाढलं, हरेक शिलेदाराच्या जीवावर वाढलं. आणि तसं तुमच्यातला प्रत्येक जण ज्या हिरहिरीनं ही निवडणूक माझी निवडणूक आहे असं म्हणून पुढे जातो. सरकार नारायणगाव आणि वारुळवाडी ग्रामपंचायतीनं एकमुखी पाठिंबा दिला. हा एकमुखी पाठिंबा देत असताना आमच्या नारायणगावचे अरविंद लंबे असतील, आमचे सुजित भाऊ खैरे असतील, यांनी फार महत्वाची भूमिका बजावली. संजय वारुळेंनी महत्वाची भूमिका बजावली. आणि यामध्ये भूमिका एकच होती की अमोल खासदार होणार म्हणजे माझा आवाज दिल्लीत पोहोचणार आणि म्हणून आम्ही हा एकमुखी पाठिंबा देणार. मला वाटतं ही भावना जेव्हा जुन्नर तालुक्यात वाढीला लागते, तुमचे अंकुश भाऊ आमले आहेत, मोहितराव ढमाले आहेत, ही भूमिका आणि ही भावना तुमच्या प्रत्येकाच्या मनात आहे म्हणून तालुक्याविषयी आज मी निर्धास्त हे मी खात्रीनं तुम्हाला सांगतो. मगाशी ज्या माता माऊल्यांचा साहेबांनी उल्लेख केला, नऊ ते साडेनऊ सांगता ना, हा काय सांगता? एक तर नऊच्या आधी जेवायचं नाही तर साडेनऊ नंतर जेवायचं सांगताय ना? गेली दीड वर्ष हेच सांगताय ना? आता एकोणतीस तारखेला पण हेच सांगायचं. एकोणतीस तारखेला काय सांगायचं मावशी? आधी आधी मतदान करून यायचं. कोणाला करून यायचं? तर घरात पाऊल ठेवायचं. पण एवढं सांगण्यापेक्षा मला खात्री आहे माझ्या माता माऊल्यांविषयी, माझ्या माता भगिनींविषयी, त्या तर घरात पाऊल ठेवायचं असं म्हणणार नाही. ते म्हणतील चला जोडीनं आधी जाऊ, आधी मतदान करू घड्याळाला, नंतर घरात येऊ. कारण सहाच्या सहा तालुक्यांमध्ये जो विश्वास दिसतो, माझ्या माऊलीला प्रत्येकीला विश्वास वाटतो की माझं पोरग खासदारकीला उभं राहिलंय आणि माझ्या भगिनीला हा विश्वास वाटतो की माझा भाऊ खासदारकीला उभा राहिला.
तालुक्याविषयीचे जे प्रश्न असतील, ज्या भूमिका असतील, त्या संध्याकाळी जुन्नरच्या सभेत तर नक्कीच मांडत जाईल. पण काल एका पत्रकार भगिनीने एक प्रश्न विचारला मला, म्हणजे मी खरंच तुम्ही बघितलं असेल, मी वैयक्तिक टीका कधीच करत नाही, पण भूमिकेवर टीका ही नक्कीच करावी लागते. काल एका पत्रकार भगिनीने मला प्रश्न विचारला की विद्यमान जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी अनेक विकास कामं केली. म्हटलं सांगा काय विकास कामं केली? म्हणजे ठिकठिकाणी पेवर ब्लॉक बसवलेत. म्हटलं बरं. मग सांगितलं कितीतरी ठिकाणी घंटागाड्या दिल्यात. म्हटलं बरं. मग सांगितलं कितीतरी ठिकाणी स्मशानभूमीचं काम केलंय. म्हटलं बरं. म्हटलं मग त्यासाठी खासदार व्हायची काय गरज होती? ही कामं तर जिल्हा परिषद सदस्यही करू शकतो. आणि त्याही पेक्षा जी जिव्हारी लागली ती गोष्ट अशी होती की जेव्हा विद्यमान लोकप्रतिनिधी सांगतात की मी स्मशानभूमीची कामं केली, तेव्हा त्यांना हा प्रश्न विचारा असा वाटतो की आदरणीय दादा, स्मशानभूमीची कामं करण्यापेक्षा जर ट्रॉमा केअर सेंटर आणि अद्ययावत हॉस्पिटल उभं केलं असतं तर माणसं स्मशानात गेलीच नसती हो. ही भूमिका आणि भावना या विकासाचं राजकारण करण्यासाठी खर तर आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही उमेदवारीची धुरा खांद्यावर घेतली. माझ्याविषयी कोण काय बोलतं तालुक्यातले तर काही जण सध्या सुटलेत ना, तुला ना तालुक्यातले काही जण सध्या बरंच काही बोलतायत. काय मोहित दादा, मनापासून हसलं तुम्ही? हा, एवढी निवडणूक जाऊ द्या, नंतर हायच विधानसभा, बोलू तेव्हा. पण तेव्हा एक आक्षेप कायम घेतला जातो की खरोखर याला सामाजिक कार्याचा अनुभव काय? मी वारंवार प्रत्येक ठिकाणी सांगतो, सामाजिक कार्याचा अनुभव काय हा प्रश्न विचारल्यानंतर ज्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये बघायला मिळतं तेव्हा लहान लेकरापासून ते वयोवृद्ध माऊलीपर्यंत प्रत्येकीला विश्वास वाटतो. मला वाटतं समाजकारणात येत असताना माझ्या माणसांच्या मनात माझ्याविषयी विश्वास असणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट गाठीशी बांधून मी पुढे येतो. नंतर विचारतात करणार काय? लहान लेकराला जर चालायला शिकवायचं असेल तर कुणीतरी आधी बोट धरावं लागतं आणि नंतर त्याला वाट दाखवावी लागते, तर लेकरू नीट चालतं. एखाद्या पोराला आता या लेकराला विचारलं दहावीतला प्रश्न तर लगेच सांगता येईल? नाही सांगता येणार. त्यासाठी नीट शाळेत जावं लागेल. आधी गुरुजी चांगले असले पाहिजेत, गुरुजींनी संस्कार नीट केले पाहिजेत. जर गुरुजींनी संस्कार नीट केले तर लेकरू नीट शिकणार आहे, बरोबर? तसंच नुकतंच ऍडमिशन घेतलंय, आता तुम्ही विचारा गुरुजी कसे आहेत, तुमच्या समोर आहेत.
आणि हा जो विश्वास आहे, आदरणीय वळसे पाटील साहेबांचा एक विश्वास आहे. म्हणजे मी पक्षात प्रवेश घेतल्यापासून पुरळे काका ही एक गोष्ट मी बारकाईनं बघतोय, प्रत्येक बाबतीत योग्य मार्गदर्शन आणि हाताला धरून चालवण्याची जी भूमिका असते आणि खंबीरपणे पाठीशी उभं राहून म्हणावं लागतं लढ, हे पाठीवर हात ठेवून लढ म्हणण्याची भूमिका ही कायम आदरणीय वळसे पाटील साहेबांनी घेतलेली आहे. त्यामुळे मी करणार काय आणि मला अनुभव काय हा प्रश्न विचारणाऱ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी की पाठीवर हात ठेवून लढ म्हणणारी डोंगरा एवढी माणसं माझ्या पाठीशी उभी आहेत. आणि या निवडणुकीत विशेषतः आजही तीच गोष्ट जाणवली, विशेषतः शिरूर हवेलीमध्ये ही गोष्ट जाणवली, आज जुन्नर तालुक्यात ही गोष्ट जाणवली की तरुण बांधव येतो आणि तरुण बांधव घाईघाईने म्हणतो, दादा ये खांद्यावर उचलून घेतो. खांद्यावर उचलून घेतो हे जेव्हा कोणी म्हणतो तेव्हा दोन गोष्टी फार महत्वाच्या असतात. खांद्यावर उचलून घेणारा पण गडी भरभक्कम असावा लागतो आणि जो वर असतो त्याचा विश्वास खालच्या गाड्यावर असावा लागतो. आणि गेल्या पंधरा दिवसात शिरूर लोकसभा मतदारसंघात जवळपास प्रत्येक दिवशी जेव्हा हा अनुभव येतो, प्रत्येक तालुक्यात जेव्हा हा अनुभव येतो, तेव्हा खरोखर हा विश्वास आणि भरभक्कम गडी या दोघांचं नातं कुठेतरी जुळल्याचा अनुभव येतो. प्रत्येक ठिकाणी उन्हातानात माता मावल्या वाट बघत बसतात, उन्हातानात थांबतात, विचार ऐकतात. कुणीतरी आजी आलाभला घेते आणि सांगते लेकरा निवडून यायचे बर का. हा विश्वास जेव्हा जागा होतो तेव्हा याची खात्री पटते की ही निवडणूक केवळ अमोल कोल्हेची राहिली नाही, ही निवडणूक जनतेनं तिच्या हातात घेतलेली आहे. त्यामुळे पुढच्या काळात एक गोष्ट ध्यानात ठेवावी लागेल, समोर प्रचंड धनशक्ती आहे. दीवार सिनेमामध्ये डायलॉग होता, मेरे पास गाडी है, मेरे पास बंगला है, मेरे पास नौकरी है, तेरे पास क्या है. आणि समोरून काय उत्तर होतं? तसंच समोरून उत्तर विचारलं जातं, माझ्याकडं पंधरा वर्षाचा अनुभव आहे, माझ्याकडं प्रचंड धनशक्ती आहे, माझ्याकडं हे आहे, माझ्याकडं ते आहे, तुझ्याकडं काय आहे? मी फक्त उत्तर देतो, माझ्याकडं मायबाप जनता आहे. आणि हाच तुमचा विश्वास असाच कायम पाठीशी राहू द्या. एकोणतीस तारखेला तालुक्यानं असं उचलून धरावं. आणि मी कायम असं म्हणतो, घर एकत्र आलं तर माणूस उंबरठ्या बाहेर निर्धास्तपणे पाऊल टाकू शकतो, गाव एकत्र आलं तर माणूस गावाच्या वेशी बाहेर निर्धास्तपणे पाऊल टाकू शकतो. त्याच भूमिकेनं जर तालुका एकजूट आणि एकमूठ एकत्र आला तर तालुक्याबाहेर पाऊल टाकू शकतो. आणि त्याच वेळी तुम्हाला शब्द देतो, मायबाप हो, जर तुमच्या आशीर्वादानं आदरणीय पवार साहेबांनी माझ्यासारख्या शेतकरी कुटुंबातल्या एका सुशिक्षित तरुणाला ही जी संधी दिली आहे, ती संधी जर साधता आली, त्या संधीचं जर सोनं करता आलं तर संसदेत उमटणारा माझा जो आवाज असेल तो शिवभूमीची, शिवजन्मभूमीची मान अभिमानानं उंचावणारा आवाज असेल. हा तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो आणि थांबतो. एकोणतीस तारखेला दादा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची वाट बघतो. हा जो तुम्ही विश्वास देताय हा विश्वासासाठी जीवाचं रान करीन हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.